नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायची आहे बिहारी स्पेशल चंपारण मटन हंडी रेसिपी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे 1 किलो मटण घेतलेलं आहे मी आणि मटण छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि 10 कांदे घेतलेले आहे. तर 10 कांदे मी छान बारीक कापून घेतलेले आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कांद्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. कांदे मी यासाठी जास्त घेतलेले आहे की कांद्यामुळे भाजी आपली छान घट्ट होते. आणि खडा मसाला घेतलेला आहे, तर तेजपान घेतलेले आहे, 2 दालचिनी घेतलेली आहे, स्टारफूल घेतलेलं आहे, मोठी विलायची लाईन विलायची घेतलेली आहे. त्यानंतर काळी मिरी, लवंग, दालचिनीचे 2-3 तुकडे घेतलेले आहे आणि स्टारफूल घेतलेला आहे आणि अर्धा चमच हळद घेतलेला आहे. त्यानंतर रेग्युलर मिरची पावडर घेतलेली आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार करू शकता तुम्ही. काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे 2 चमचे. त्यानंतर इथे धने पावडर घेतलेली आहे मी 2 चमच्यापेक्षा जास्तच घेतलेली आहे. त्यानंतर काळी मिरी पावडर घेतलेली आहे अर्धा चमचाभर. त्यानंतर जिरे पावडर घेतलेली आहे 1 चमचाभर. त्यानंतर गरम मसाला घेतलेला आहे मी चमचाभर. त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे. तुम्ही जाडसुद्धा अद्रक लसूण पेस्ट घेऊ शकता. त्यानंतर इथे 2 लसूण घेतलेले आहेत मी आणि कोथिंबीर घेतलेली आहे, छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, तर मीठ घालूया आपण. तर इथे मी 1.5 चमचा मीठ घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही मीठ घालू शकता, तुम्हाला किती पाहिजे त्याप्रमाणे. तर इथे 1.5 चमचा मी बरोबर मीठ घेतलेलं आहे आणि बरोबर व्यवस्थित मीठ झालेलं आहे ते. आणि हात स्वच्छ धुवून आपल्याला हे मटण छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये सर्व बाजूने आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे, त्यामुळे मटण आपलं छान चवदार बनतं आणि खूप टेस्टी होतं हे मटण. आमच्या घरातल्या अगदी सर्वांना खूप आवडलेलं आहे. तर इथे मटण छान व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि गॅसवर मी तेलही गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर इथे मोहरीचं तेल लागणार आहे आपल्याला. ह्या रेसिपीसाठी मोहरीच्याच तेलाचा वापर करतात. तर मोहरीचं तेल मी धुवा निघेपर्यंत छान असं गरम करून घेतलेलं आहे आणि धुवा निघत आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपल्याला हे तेल गरम असेपर्यंतच आपल्याला कढईमध्ये टाकायचं आहे आणि 4 सुक्या मिरच्याही टाकून घेतलेल्या आहे मी. तर बघू शकता आता गरम गरम तेल आपल्याला कढईमध्ये घालायचं आहे आणि यामधलंच आपल्याला थोडंसं तेल बाजूला ठेवायचं आहे. तर थोडं तेल बाजूला ठेवलेलं आहे मी आणि आपल्याला हे चमच्याने छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हात अजिबात लावू नका, कारण तेल खूपच गरम होतं, त्यामुळे मी चमच्याने मिक्स करून घेत आहे. छान असं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित छान मिक्स करून घेतलेलं आहे मी मटण. आता आपल्याला थोडं बाकी राहिलेलं तेल हंडीमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला हे तेल पसरून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं हाताने मी गोल गोल फिरून घेत आहे हंडी. तेल टाकल्यामुळे आपलं मटण करपणार नाही, त्यामुळे आपल्याला खाली तेल टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये सर्व मटण टाकून घ्यायचं आहे. तर आता मटण मी टाकून घेत आहे.
तर सर्व मटण इथं टाकून झालेलं आहे. आता आपल्याला हंडी ठेवायची आहे गॅसवर. तर हंडी मी गॅसवर ठेवलेली आहे आणि आपल्याला वरतून पीठ लावून घ्यायचं आहे. तर मी पीठ लावून घेते. सर्व बाजूने आपल्याला छान असं व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे. आणि पीठ लावून घेतल्यानंतर आपल्याला ते हाताने असं दाबून घ्यायचं आहे, कारण थोडी जागा आपल्याला रिकामी ठेवायची नाही आणि हवाईच बाहेर गेली पाहिजेत नाही. ह्या पद्धतीने आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. तर इथे सर्व मी पीठ लावून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर इथे मोठं ताट घेतलेलं आहे हंडीच्या साईजचं आणि खोलगट ताट घेतलेलं आहे आणि छान आता आपल्याला ते प्रेस करून घ्यायचं आहे. तर मी छान हाताने प्रेस करून घेत आहे. तर यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे अर्धा ग्लास पाणी घालत आहे मी हंडीवर आणि आता आपल्याला गॅसची फ्लेम चालू करायची आहे आणि आपल्याला हे अर्धा तास कमी गॅसवरच मटण शिजून घ्यायचं आहे. शिजून म्हणजे अर्ध्या तासात काही मटण वगैरे काही शिजत नाही, तर एक तास लागणार आहे आपल्याला पूर्ण मटण शिजण्यासाठी. तर अर्धा तास झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे. तर चाकूने मी पीठ काढून घेत आहे, बघू शकता तुम्ही. हाताने अजिबात काढू नका, कारण ते हंडी खूप गरम झालेली असते आणि चाकूने आपल्याला हळूहळू सर्व पीठ काढून घ्यायचं आहे आणि पकडणे आपल्याला ताट काढून घ्यायचं आहे. तर पीठ काढून घेतलेलं आहे मी, ताटही काढून घेतलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही आपला कांदाही छान असा मऊसूत झालेला आहे आणि व्यवस्थित छान आपल्याला मटण हे फिरवून घ्यायचं आहे. आणि मटण फिरवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला मटण मसाला घालायचा आहे. तर मी इथे एक चमच्याभर मटण मसाला घालत आहे. एव्हरेस्ट मटण मसाला घेतलेला आहे मी. तुम्हाला जो आवडेल तो मटण मसाला तुम्ही यामध्ये घालू शकता. सुहानाचाही मटण मसाला खूप छान लागतो. तर इथे मी एव्हरेस्टचा घातलेला आहे. आता यामुळे ह्या आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर कपभर गरम पाणी घालत आहे मी आणि वरतून आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा तास आपल्याला छान मटण शिजून घ्यायचं आहे. तर अर्धा तास झालेला आहे आणि मटणही आपलं छान शिजलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते मी मटण आपलं शिजलं किंवा नाही ते. आणि खूप छान होती ही रेसिपी, तर तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चंपारण रेसिपी ही हंडीमध्येच बनवतात, हंडीचा छान फ्लेवर येतो म्हणून हंडीमध्ये बनवतात. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता, पण एक वेळेस हंडीमध्ये नक्की करून बघा. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आवडल्यास माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.